एस एस स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
नेहरूनगर येथील एस एस स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय मैदानी स्पर्धेकरता निवड करण्यात आली आहे. यामध्ये पूजा राठोड हिनं डेरवण चिपळूण इथं संपन्न झालेल्या शालेय राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत शंभर मीटर धावणं या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावलं. तिची रांची, झारखंड इथं होणाऱ्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेकरता निवड करण्यात आली आहे. तसंच विनीत दिनकर यानं राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ मैदानी स्पर्धेत शंभर मीटर धावणं या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. त्याची भुवनेश्वर इथं होणाऱ्या National Inter University Athletics Championship या स्पर्धेकरता निवड करण्यात आली आहे. या यशस्वी खेळाडूंचं कबड्डी राज्यपंच सुभाष माने आणि रेल्वे अधिकारी निलेश वरवडकर यांनी अभिनंदन केलं. या खेळाडूंना N I S coach Surya Lingade व N I S coach Bharti Lingade यांचं मार्गदर्शन लाभलं. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर मैदानी स्पर्धेत सोलापूरला पूजा व विनीतनं घवघवीत यश मिळवून दिल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.